शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला इतरत्र रेग्युलर व्हरायटी असतील किंवा बाकी इतरत्र पिकांमध्ये असतील बरेचसे व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेले आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्राफ्टिंग टोमॅटोमध्ये साधारणतः एक आठ ते दहा दिवसानंतर ते पुढच्या वीस पंचवीस दिवसापर्यंत आपण नक्की कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर योग्य फुटवा आपण कशा पद्धतीने केला पाहिजे या विषयावरती आपण आजची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव शिवाजी मनोहर केदार, मुक्काम पोस्ट उमराळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं, लागवड
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न त्र्याऐंशी बत्तीस.
लागवड किती तारखेची आपली?
हा प्लॉट पाच आणि सहा तारखेची लागवड आहे. व्हरायटी योगी पस्तीस आहे.
व्हरायटी कोणती? योगी पस्तीस. आता लक्षात घ्या, कामकाज करताना ग्राफ्टिंग जे टोमॅटो म्हणतो आपण, बऱ्याच तुमचा दिंडोरी तालुका असेल, त्याचबरोबर नाशिकचा काही तालुका असेल, आता या विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी ग्राफ्टिंगच्याच लागवडी त्या ठिकाणी झाल्या, कारण बऱ्याच ठिकाणी तुमचा विल्टिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो, त्याचबरोबर डम्पिंगचा प्रादुर्भाव वाढतो. मग अशा वेळेमध्ये आपल्याला जर त्याची रोगप्रतिकार क्षमता वाढवायची असेल किंवा जो बुरशीचा प्रादुर्भाव मुळांभोवती होतो, मुळं कुजतात, जो कॉलरवरती आपण त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो, मग याच्यासाठी आपण ग्राफ्टिंगची लागवड त्या ठिकाणी करतो. परंतु ही लागवड करत असताना सुद्धा आपण योग्य ती काळजी घेणं गरजेची. लागवड करत असताना आपण योग्य त्या अंतरावरती लागवड करणं म्हणजे तुमची ग्राफ्टिंगच्या खाली साधारणतः दोन ते अडीच इंचापर्यंत आपलं मूळ मातीत पाहिजे. <clears throat> याच्यानंतर तुमच्या आठ दहा दिवसानंतर वरती जेव्हा आपल्याकडे नायट्रोजनचं प्रमाण तुमच्या क्लायमेटमध्ये वाढतं त्यावेळेस नक्कीच जे आपलं मूळ निघतं ते मूळ सर्व तुमचं टोमॅटोचं मूळ बाहेर निघतं आणि ते जर जमिनीच्या दिशेनं जात असेल तर आपण योग्य त्यावेळी त्याची कटिंग करून घेणं. त्यानंतर जे आपल्या खाली वांग्याच्या फुटी निघतात त्या सुद्धा आपण वेळेवरती काढून घेणं हे आपल्यासाठी फार गरजेचं आहे. जर आपण ते काढलं नाही तर नक्कीच त्या झाडांमध्ये आपल्याला प्रॉब्लेम दिसायला सुरुवात होईल. आपल्या वरच्या रूट नक्कीच जमिनीमध्ये जाणार नाही याची आपण सर्वतः काळजी आपण घेणं गरजेची आहे. त्यानंतर सुरुवातीच्या शेड्यूलमध्ये आलेल्यानुसार ड्रिंचिंग असतील म्हणजे ज्या आळवण्या म्हणतो आपण त्या सुद्धा वेळेवर करणं गरजेचे आहे. त्या वे करणं तर गरजेचे आहे, परंतु त्या करत असताना झाडाला प्रत्येकी शंभर ते एकशे पंचवीस एम एल प्रति झाड आपल्याला औषध देणं तितकंच गरजेचं आहे. जर आपण ते व्यवस्थित दिलं आणि रूटपर्यंत ते व्यवस्थित पोहोचलं तर नक्कीच आपल्याला पुढच्या अडचणी त्या ठिकाणी कमी होतील. परंतु आता हे करत असताना जे आता लेटच्या लागवडी होत आहे, बरेच शेतकरी आजही प्लॉट बुकिंग करताय, परंतु हे बुकिंग करत असताना काळजी घ्या की आपण ज्यावेळेस आपण ग्राफ्टिंग टोमॅटोची लागवड करतो त्यावेळेस त्या वांग्याचं आपलं जे खोड येतं खालचं किंवा वांग्यावरती आपण त्याची ग्राफ्टिंग केलेली राहते तर ते वांग्याचं खोड सुद्धा कुजलेलं असेल आणि लागवड करताना रोपं आणल्यानंतर आपण त्याची काळजी आज व्यवस्थित बघून आणि मग त्याची लागवड करा. जर आपल्याला कुठेही त्याचं खोड खराब वाटत असेल तर आपण त्याची लागवड करू नका आणि ज्याचे खोड चांगले असतील तीच आपण लागवड व्यवस्थित पद्धतीने करून घ्या. त्यानंतर लावताना आपण बेडवरती उंचीवरती आपण झाडं लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे बेड आपले उंच तयार करा. या पद्धतीने नियोजन केलं तर नक्कीच आपले प्लॉट सक्सेस त्या ठिकाणी होतात. आता मागच्या वर्षी तुम्हाला ग्राफ्टिंग टोमॅटोच्या व्हिडिओचे तुम्हाला व्हिडिओ दिलेले, ज्या ज्या प्लॉटांनी व्यवस्थित कामकाज केलं प्रत्येकाचे प्लॉट त्या ठिकाणी सक्सेस झाले, चांगल्या पद्धतीचा त्यांना ॲव्हरेज चांगलं मिळालं. त्याचबरोबर इतरत्र बाकीच्या विभागामध्ये सुद्धा आज जे टोमॅटो चालू झालेले किंवा ज्या टोमॅटोमध्ये आता फुटवा निघायला सुरुवात झाली, वीस पंचवीस दिवसाचे प्लॉट ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी सुद्धा नायट्रोजन एक्सेस होऊन वरती टिपका येणं, त्याचबरोबर इतरत्र जी पानं पातळ होतात त्या पानं पातळ झाल्यानंतर तुमच्याकडे अळीचा नागाळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढतो. मग आपण त्याच्यासाठी पत्ती रफनेस ठेवणं या सर्व गोष्टी आपण जर शेड्यूलनुसार आलेल्यानुसार जर कामकाज केलं तर कुठेही अडचण येत नाही, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. आता याच सोबत आपण कामकाज करताना आपण फुटव्यासाठी काय नियोजन करू शकतो, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन फवारण्या या ठिकाणी मी सांगतो. त्याच्यामध्ये पहिली फवारणी एक साधारणतः आठ ते दहा दिवसाच्या प्लॉटला, आता तुम्ही बघितलं तर कुठेतरी तुमचा फुटवा निघायला सुरुवात झालेली. अशा परिस्थितीमध्ये आपण त्याला पहिली फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला रुबिकॉन घ्यायचं आहे पाचशे मिली, लक्षात घ्या हे दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण असेल. व्यवस्थित पद्धतीने आपण फवारणी घेणं गरजेचे, कव्हरेज चांगलं घेणं गरजेचं आहे. रुबिकॉन पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, कॉम्बिएफ शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपण बुरशीनाशक चांगलं पद्धतीचं बुरशीनाशक वापरणं. मग तुमचा सूर्यप्रकाश चांगला असेल तर आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकचा त्या ठिकाणी वापर करू शकता आणि जर आपल्याकडे पावसाळी ढगाळ वातावरण असेल तर आपण कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मग तुम्ही त्या ठिकाणी कॉपर आणि सल्फर व्यतिरिक्त तुम्ही कुठेही तुमचं अँट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, एम पंचेचाळीस असेल याची आपण फवारणी करू शकतो. आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक घेत असाल तर आपण त्या ठिकाणी कर्जेट घेऊ शकतो, स्कोअरचा वापर करू शकतो, कवचचा वापर करू शकतो. या पद्धतीच्या आपण फवारण्या घेऊन आपण फुटव्यासाठी चांगली मदत त्या ठिकाणी करू शकतो. हेच करत असताना आपल्याला ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून सुद्धा आपल्याला बारा सहा बावीस चं कॉम्बिनेशन आलेलं आपण जे विद्राव्य खत आपल्या ड्रिपच्या माध्यमातून एकरी चार किलो पर्यंत आपल्याला द्यायचे. हा डोस दिल्यानंतर परत तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन ते चार दिवसानंतर ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन आपल्याला एकरी दोन ते तीन तीन किलो पर्यंत घ्यायचंय. त्यासोबत आपल्याला एक्सपर्ट ड्रिप एकरी दोन लिटर घ्यायचंय आणि त्यासोबत आपण जर आपल्याला गरज वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी फुलविक ऍसिड एकरी पाचशे ग्रॅम एक्स्ट्रा घेणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी रूट आहे ते सुरुवातीच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल. हे डोस आपल्यासाठी फार महत्वपूर्ण असतील. त्याचबरोबर एक साधारणतः वीस बावीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर आपल्याला एकरी आरामीला कॉम्प्लेक्स वीस ते बावीस किलोपर्यंत ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, जेणेकरून आपलं एनपीके असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील याची पूर्तता आपल्याला झाडाला चांगली होऊन झाडाचा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा फुटवा आणि चांगला विकास त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होईल. आता त्याचबरोबर आपण सेकंड स्प्रे घेत असताना आपण नागाळी असेल, अळी असेल याची सुद्धा काळजी घेणं गरजेची आहे. तुम्हाला एक दहा ते बारा चौदा दिवसाच्या दरम्यान तुम्हाला एक महत्वपूर्ण स्प्रे सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पिरिट घ्यायचं आहे साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली, प्रोक्लेम शंभर ग्रॅम आणि त्यासोबत स्कोअर शंभर मिली अशी एक फवारणी आपण करून घ्यायची. ही फवारणी झाल्यानंतर नक्कीच आपल्याला अळी असेल, नागाळी असेल याच्यापासून चांगला बचाव त्या ठिकाणी होईल. आता त्याच्यानंतर परत एकदा एक आपल्याला एक फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये आपला साधारणतः वीस बावीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर फिलिया पाचशे पंचवीस, लक्षात घ्या सिंजेंटा कंपनीचा फिलिया पाचशे पंचवीस दोनशे लिटर पाण्यासाठी साधारणतः दोनशे ते अडीचशे एम एल पर्यंत घ्यायचे. त्यासोबत झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये काळोखी चांगल्या पद्धतीची दिसेल. त्यानंतर आलेला फुटवा सुद्धा आपल्याला पत्ती रफनेसपणा त्या ठिकाणी चांगला येईल आणि गेरव्यापासून सुद्धा आपलं संरक्षण चांगल्या पद्धतीचं होईल. हे नियोजन तुम्हाला जर तुम्ही सुरुवातीच्या आठ ते दहा दिवसापासून वीस पंचवीस दिवसापर्यंत केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस नक्कीच दिसतील. आता याच पद्धतीचं कामकाज प्रत्येक शेतकऱ्याला करायचं आहे. आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं कमीत कमी हजारो प्लॉट आपल्याकडे बुकिंग आहेत. प्रत्येक शेतकऱ्याचे तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मी दररोज तुम्हाला व्हिडिओ असतो, परंतु व्हिडिओ व्हिडिओ जरी असतात परंतु हे शेतकऱ्यांनी कामकाज करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता बुकिंग करत असताना आपल्याकडून शेड्यूलचा फॉलोअप होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असेल विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.